तर आता आहे ना दिवा वगैरे पण लावून झाला आणि पिकूला आता ओवाळून घेते. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर कसे तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल. तर काल आहे ना संक्रांत झाली आणि आज पिकूचं बोरन्हान करायचं आहे. तर डेकोरेशनची सगळी तयारी करतोय आम्ही इथे. इथे ना मी असा ब्लॅक कलरचा कार्ड पेपर घेतला आहे आणि इथे लिहायचं आहे रेहाचे बोरन्हान. तर असं चिपकवून घेतलं आहे. यांच्या प्रिंट आहेत कामातल्या, ते फोटो प्रिंट अशा दोन चिपकवून घेतल्या आहेत आणि त्याच्यावर कार्ड पेपर चिकटवला आणि त्याच्यावर आता नाव लिहायचं. तर आता आम्ही डेकोरेशनची सगळी तयारी करतो. आणि पिकू इथे बसले, तिला तर काहीच नाही, नुसतं खेळते. तेव्हा तिचं पण चाललंय काय ते.
तू काय करतेस इथे?
काम वाढवायचं काम करते फक्त.
हा, फक्त काम वाढवायचं काम करतेस.
तिकडे तांदूळ बिंदूळ सगळं विस्कटून टाकलं ती गाय आली आता इकडे. तर आता थोडंसं आहे ना झालंय काम, अजून थोडं करायचंय. आता चिपकवतोय आम्ही इथे सगळं आणि नंतर पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पण दाखवते मी कसं दिसतं. तर फायनली आहे ना आता इथे रेडी झालेलं आहे पी रेहाचे बोरन्हान. पिकूचं रिअल नाम रेहा आहे, त्यामुळे रिअल नावानेच बनवलंय. आणि उभं नाही करून दाखवू शकत कारण की ते पडेल ना, हे जरा एन ओल आहे, त्यामुळे नंतर मी डेकोरेशन केल्यानंतर दाखवेन परत. तर कसं वाटतंय?
पिकू कसं वाटतंय? कसं वाटतंय?
आता ना इथे डेकोरेशन केलंय, साधं सिंपलच केलंय. आम्हाला ना इथे प्रिंटिंग करायचं होतं, एक प्रिंट टाकायची होती ह्यांची आणि पिकूचा एक फोटो काढायचा होता मस्त, त्या प्रिंटवर लावणार होतो, तर तसं डेकोरेशन करायचं होतं. पण आता पिकू आहे ना मध्ये मध्ये खूप करत होती, म्हणून म्हटलं असं साधंच करून टाकावं. आणि हे पतंग पण आम्ही बाहेरूनच आणले, एवढंच बनवलं आहे मी घरी फक्त. आणि आता आहे ना तिला झोपवले, म्हटलं जरा झोपू दे शांतपणे तिकडे बेडवर. आणि मला आहे ना अजून खालचं सगळं डेकोरेशन करायचं आहे, तर आता आम्ही ते करून घेतो, सगळं साफसफाई करायची आहे. चला आता इथे आहे ना मला एक पिकूची फोटो प्रिंट भेटली, तर इथे मी लावले बघा. जे पिकूचं गोव्याला शूट केलं होतं ना त्याची प्रिंट एकच राहिली होती चुकून घरी, ती भेटली मला, मग मी इथे लावून टाकली. तर जरा आता जरासं चांगलं दिसते ना, मस्त वाटतं.
हम्म.
आम्ही अशीच प्रिंट करून ह्याच्यावर असं लिहिणार होतो, रेहाचे बोरन्हान, अशी मोठी अशी प्रिंट, है ना, ते कॅन्सल केलं.
हम्म.
तर साधं सिंपल असं मी डेकोरेशन केलेलं आहे पिकूच्या बोरनांचं. आणि नंतर तिला मी उठवून, पिकू उठली आणि पिकूला पण आहे ना अशी मस्तपैकी आता इथे रेडी केली. आणि इथे ना ताई पण रेडी झालेली आहे साडी वगैरे नेसून.
अरे ऍक्च्युली चुकलं, बांगड्या ह्या हातात घालायच्या होत्या ना.
ए काढायचं ना ते काढलं. हा तो पिका ना प्लीज, नो नो
तर ह्या हातात,
एकाच हातात सगळे घातले काय?
नो ना प्लीज.
एकाच हातात बांगड्या घालायच्या.
दर ये इकडे, हात दे तुझा हात दे.
मी अर्धा डझनच आणलेल्या. ही साडी ग्रीन आहे ना, म्हणून मी ग्रीन कलर वाटलं.
पण साडी मस्त वाटते हो.
पिका चल जायचंय ना आपल्याला.
सोना, आजीला आपण आहे ना अशी साडी घ्यायची काय? कुठून घेतली?
हा पण नऊवारी पाहिजे ना.
हा नऊवारी असे कल राजापूरला.
राजापूरला घेतलेली मी अकराशे रुपये साड्या.
हा, आजीला ना असेच साड्या कलर वगैरे आवडतात.
कलर ठीक आहे पण साडी खूप जड आहे त्यांना, अशी म्हणजे स्लो स्लो नाही, हलकी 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 साडी.
हा, एक कडक आहे ना कपडा.
हम्म.
नाही, असं थोडस येईल थोडस.
म्हणजे कसं पाण्यात भिजवल्याच्या नंतर कसं ते नरम कपडा वगैरे पडतो ना, एकदम मऊ मऊ टाईप, असं पाहिजे असतं आजीला.
हा, तसं सुती नाही आहे, सुती नाही आहे.
आजीकडे इतके साड्या पडलेल्या आहेत, ती आहे ना आईला देते आमच्या.
नाही सगळ्यांनाच देतात त्या.
हा, सगळ्यांना देते ना. बोलते काय करू ठेवून वगैरे, कधी घालायला वगैरे, कधी ती कुठे बाहेर जायला नाही जास्त, यायला पण नाही तिला काय.
इथे घालू ना, इथे लावू ना.
म्हणजे कुणाचं काय जागरण गोंधळ वगैरे असेल तरच ती बाहेर, नाहीतर मग घरीच.
तर
तिला जास्त आता चालता पण येत नाही ना. तू खूप गोड दिसतीस.
मी कडू दिसतो,
आम्ही काय कोण दिसतोय?
कडू कडू काजळा.
तुम्ही लिंबाचे पालावणी कडू आहेत.
थांब ना हिला
बाबे बाबे,
तर ना इकडे ये.
तुमच्या इकडे पटापट देतात काहीतरी आणून चोपट बिपट.
अयो ही तर हिला पुरत पण नाही.
वा. अरे पाठीमागे ना रबर बिबर काहीतरी बांध.
अरे देवा माझ्या नशिबा, आता काय होणार? ही कसे इसका शादी तो रुक गया.
दोरा वगैरे दे ना काहीतरी बांध.
दोरा बांधायला लागणार आणि त्याला मागे लपटायला लागणार आहे.
इसका शादी तो रुक गया.
ह्यातलंच काढून घे.
ना?
माझ्याकडं आईस्क्रीम आहे, कोणाला पाहिजे?
मला दे, मला दे, दे दे.
ए चला आपण आईस्क्रीम खायला जाऊ.
चला आईस्क्रीम खायला कोण कोण येतोय?
कोणाला? ये लवकर ये, लवकर ये, ये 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 वा इकडे लवकर.
थांब सगळं घालू दे ना तिला पहिले.
हा हा हे फायनल लुक पिकूचं.
माचीस माचीस दे ना.
आणि इथे असं सजवून घेतलं.
होय
आणि हे बघा इथं रेहाचे बोरन्हान आणि रेहाचा फोटो आहे. आणि इथे काईट्स वगैरे लावलेत, पतंग वगैरे.
गो गो गोविंद बोल.
<laughs>
तर आता आहे ना दिवा वगैरे पण लावून झाला आणि पिकूला आता ओवाळून घेते. येऊ
ये. पिकूने काहीतरी खाल्लं वाटतं.
ते इथलं बत्ताशे खाल्ले.
हा. वा,
तर इथे ना आता ताई ओवाळून घेते पिकूला, हळदी कुंकू लावून घेते पहिला. आणि पिकूला पण आहे ना मजा वाटते, तांदूळ आणि फुलं टाकले की. <laughs>
बघा बघा कशी असते.
तर आता आहे ना सगळं झालं ओवाळून वगैरे दोघींचं पण. आता आहे ना तिला चुरमुरे वरती टाकायचे, तर घेऊया आता आपण आणि टाकूया. ही बघा स्वतः स्वतःच टाकते पिकू आणि मजा करून घेते. चला घ्या हातात घे, आता मिक्स कर आता. ए बस बस बस, तू नको करू.
चल
हळू हा, उसाची खांड घेऊन ये.
ती बघ वरती वर, असं नको वरती, पप्पाकडे बघ,
असं नाही, पप्पाकडे बघ,
पिकू इथे बघ, डोळ्यात जाईल.
पप्पाकडे बघ.
तिकडे बघ,
पिकू डोळ्यात जाईल, इथे बघ. ये वर नको बघूस.
दी अजून टाकते.
बस पाच.
विका टाकू दे, टाकू दे, खेळू दे ते.
पिकू स्वतः पण टाकून घे नाही.
बताशा पडलं वरून.
तर चला आता बोरणांचा कार्यक्रम संपला, खूप मजा आली आणि पिकूने पण खूप एन्जॉय केला, आम्ही पण खूप एन्जॉय केला. आणि ती बघा अजून पण खेळते इकडे. आम्हाला कंटाळा आला आता साड्या नेसून, तर हिला मजाच वाटते अजून पण. एवढे दागिने कपडे वगैरे घातलेत तिने, तरी पण तिला मजाच वाटते. हो मजा आली तुला पिकू? तिच्या हातात पण येत नाही.
<laughs>
तर चला आता सात वाजलेत संध्याकाळचे, थोडंसं काहीतरी ब्रेकफास्ट वगैरे करूया.